तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचे गुप्तेश्वर आश्रम येथील दुसऱ्या भागात. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाप्रसाद.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
जय भोले. जसं कापून घेणं पडते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गणेशजी.
नाही आहे ना, पब्लिक म्हणतो का?
कला कला आहे भाऊ देवी, सोपं नाही ते गणेशजी. अत्यंत आपले महत्वाचे कार्यकर्ते मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
वांग्याची भाजी गपगप.
कारण कार्यकर्त्यांशिवाय हा कार्यक्रम
भाऊ, या वांग्याची भाजी गपगप शिरा बा.
होऊ शकत नाही.
लाईव्ह झाला का?
हो हो.
घ्या ना आपले प्रेम बोल.
झाला चालते, पण माणूस व्हायरल झाला पाहिजे, व्हिडिओ झाला चालते.
उचला हो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आजचा मेनू आहे मित्रांनो, मसाले भात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघून घ्या.
मित्रांनो, 2000 पब्लिकचा विषय आहे, 2000 पब्लिक डायरेक्ट. हे आमचे गणेशजी, हे आमचे आचार्य, हे आमचे जुने आचारी.
गजानन.
आणि मग का भाऊ, विदर्भाची शान म्हणजे वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. बघू शकता तिकडे मसाले भात चालू आहे टाकणार याच्यामध्ये मित्रांनो. इकडे भरणा लावून आहे, गप्पा गप त्या बाटल्या. आणि सर्वात पहिले मित्रांनो लेडीज फर्स्ट, म्हणजे सर्वात पहिली पंगत असते मित्रांनो स्त्रियांची. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, भरपूर अशा प्रमाणामध्ये कमसे कम मित्रांनो 2000 पब्लिक आलेली आहे. बघू शकता शिवमल्हार कथेचा मित्रांनो असा एक नंबर असा सण म्हणजेच जल्लोष बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि कार्यकर्त्यांचा असा प्रतिसाद मिळालेला आहे आपल्या कार्यक्रमाला मित्रांनो. हे सर्व गुप्तेश्वर महादेवाची कृपा आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी. आणि इकडे तर भाऊ शिरा गरम गरम शिरा बनवून चालू होता भाऊ. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आचारी जे आहे की नाही भाऊ, आचारी प्रोफेशनल आचारी आहे. यांचं संपूर्ण आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शिरा शिरा म्हणजे शिरा. त्यानंतर मित्रांनो पुरुषांची अशी पंगत बसलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शाळेतील मुलांची पण खूप संख्या प्रमाणामध्ये येत असते, बघू शकता तुम्ही. इथे कोणालाच मनाई नाही आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो, आजचा आपला असा दिवस गेलेला आहे. भेटू उद्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय श्री महाकाल.